आज कोल्हापूर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये प्रचंड मोठी राजकीय शक्ती असलेले हे नेते, सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाची आणि अनेक गणितं बदलण्याची क्षमता असणारे हे नेते या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, आपले नेते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश आज या ठिकाणी झालेला आहे. मी माननीय प्रदेश अध्यक्षांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी आपल्या सगळ्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये घेतलेला आहे, आपल्या सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना भारतीय जनता पक्षामध्ये सन्मानानं आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली विकासाच्या गंगेमध्ये सहभागी होण्याची संधी आपल्या सगळ्यांना निर्माण करून दिलेली आहे. आणि मनापासून त्यांचंही मनापासून आभार मानतो. आणि मी निश्चितपणे एवढंच सांगेन, आज देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं सरकार काम करतंय. राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली राज्याचं सरकार वेगानं विकासाचं काम करतंय. प्रत्येक क्षेत्रामध्ये विकास होत असताना आमच्या ह्या सगळ्या नेते मंडळींच्या हे लक्षात आलं की गेल्या अनेक वर्षापासून आपण राजकारण आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय आणि ज्या पद्धतीचा विकास आपल्या भागाचा व्हायला पाहिजे होता, अनंत अडचणी ज्या भागाच्या विकासाच्या होत्या आणि या सगळ्या अडचणी सोडवायचा असेल तर आपल्याला आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये सरकार देणाऱ्या भारतीय जनता पक्षासोबत जायला लागेल, अशा पद्धतीचा विचार या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी केला आणि त्यांनी सगळ्यांनी भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा निर्णय घेतला. मी आपल्या सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला एवढाच विश्वास देतो, ज्या विश्वासानं आपण भारतीय जनता पक्षासोबत आलेला आहात त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. भारतीय जनता पक्ष ताकदीनं ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहील.